नमस्कार मैत्रिणींनो, Kunku Tikali Kitchen या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. तर आता पंढरपूरचे वारी सुरू झालेले आहे. तर गावागावातून, खेड्यापाड्यातून लोक पंढरीच्या वारीला जातात. तर मागच्या वर्षी मीही पंढरीच्या वारीला गेले होते. तर आलेल्या जन्मामध्ये एकदा तरी मला वारी अनुभवायची होती, पायी वारी. तर मी मागच्या वर्षी गेले होते. पण यावर्षी काय झालं, यावर्षी वारीला जाणं शक्य नाही. आणि पंढरीच्या विठुरायाचं खूप अशी आठवण येते. तर पंढरपूरची वारी म्हणजे पंढरपूरची खूप मोठी यात्रा आषाढी एकादशीला, कार्तिकी एकादशीला भरत असते आणि आपले भक्तगण पायीवारीमध्ये जात असतात, ऊन, वारा, पाऊस कशाचीही पर्वा न करता. तर खूप सुंदर असं वारीचं हे एक अद्भुत असं नयनरम्य असं दृश्य असतं वारीचं. तर मागच्या वर्षी मी हे सर्व अनुभवलेलं आहे आणि यंदा ही वारीची खूप अशी ओढ लागलेली आहे. तर आपण या ओढीची एक कविता बघूया. तर विठुराया त्या बयोला भेटायला येतात आणि पंढरीच्या वारीला येण्यासाठी विठुराया बयोला आमंत्रण देण्यासाठी येतात. तर ही कविता आपण छोटीशी बघूया. तर चला तर.
पंढरपूरचा विठू काल अचानक आला घरी आणि म्हणाला, आवर लवकर बयो, निघालेत वारकरी. मी म्हणालो, निघते हं विठू, घरचं एकदा एकदा बघते, शाळा सुटेल मुलांची, त्यांना घेऊन येते. लगबग माझी झाली सुरू, नवऱ्याचे कपडे बघू की मुलांसाठी खाऊ करू, एवढ्या कमी अवधीत सगळं कसं आवरू. शेवटी एकदाची तयार झाले आणि उंबऱ्यापाशीच थबकले. काळजातली गलबल लपू पाहत होते, डोळ्यामधले अश्रू थोपू पाहत होते. नीट राहतील सगळे तुझ्याशिवाय ही घरी, मीच मला समजावत होते परोपरी. घालमेल बघून तो हलकेच हसून म्हणाला, यंदा असू दे, बघू पुढे केव्हा तरी. माझा एक पाय आत एक पाय बाहेर, वाट अडवत होतं सासर, खुणवत होतं माहेर. आता डोळ्यांमधलं पाणी काही केल्या थांबेना, मला सोडून मग त्याचाही पाय निघेना. मी म्हणाले, सोपं नसतं रे विठू हे दुहेरी वागणं, संसाराचे पाश तोडून तुझ्या मागे लागणं. उपाय खूप सांगितलेत रे, मीच पडते कमी, तूच आता काहीतरी दे बाबा हमी. कुणी म्हणतं ममत्व सोड, कुणी म्हणतं चाललंय ते मानून घे गोड. गोड मानता मानता ममत्व येणारच ना रे, गुंतलेला जीव प्रवाहात दूरवर जाणारच ना रे. एकच भीती वाटते विठू, प्रवाहात पोहताना एक दिवस अचानक तुटून जाईल ही श्वासाची दोरी आणि कधीच घडणार नाही रे तुझ्या पंढरपूरची वारी. माझ्या डोळ्यातले अश्रू त्याने अलगद पुसले, त्याच्याही डोळ्यात कुठेतरी मला ते दिसले.
माझ्या डोक्यावर हात ठेवून तो म्हणाला, संसार सोडू नकोस, फक्त एक कर, श्वासाच्या दोरीवर नाव माझं झुलत ठेव, चित्ताच्या पटलावर रूप माझं फुलत ठेव. इंद्रियांना करू देत त्याचं काम, मनावर मात्र घाल चांगला लगाम. मग विषयांच्या गर्तेत मन तुला नेणार नाही, प्रवाहात पोहताना दमछाक तुझी होणार नाही. तुझ्या हृदयातला माझा अंश त्याला ठेव साक्षी, त्याचीच असू दे तुझ्यावर सत्ता. मग बघ, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हळूहळू सुटेल आपोआप सगळा गुंता. हळूहळू मग अहंकाराचं बंधन तुटेल, हळूहळू संसाराची भ्रांत फिटेल. अहंकार गेला की ममत्वही सुटेल, रजतमाचं कवाड एक एक करून मिटेल. हळूहळू गळून पडेल मग एक एक पाश, हळूहळू निरभ्र होईल मनाचं आकाश. निर्विकल्प मनाला मग पैलतीर दिसेल आणि विश्वास ठेव पोरी, पैलतीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. पैलतीरावर हात देण्यासाठी चंद्रभागेच्या काठी मी उभा असेल. रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी माऊली.
तर मैत्रिणींनो, आपल्याला ही कविता कशी वाटली? तर तिसरी चौथीच्या वर्गात असताना आम्हाला ही एक कविता होती, आवा चालली पंढरपुरा वेशीपासून येती घरा. तर सुनेला सांगते, मी येईपर्यंत गौऱ्याचं कलवड फोडू नको, आणि काही बाई सर्व सुनेला सांगत असते. तर अशा पद्धतीने ही कविता होती. तर आज मला त्या लहानपणीच्या कवितेची ही आठवण आलेली आहे. तर तुम्हाला ही आपली कविता कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि वारीपर्यंत तुम्हाला अशा कविता ऐकायला आवडतील का हेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मी तुम्हाला नक्कीच ऐकवणार आहे अशा छान छान विठुरायाच्या कविता. तर यंदा पंढरीची वारी सुटली ना तरीही आपल्या या कविता सुरू राहणार आहेत आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला भेटूया पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तर कमेंट करायला विसरू नका आणि पुढची कविता तुम्हाला ऐकायला आवडेल की नाही हेही मला सांगा, तरच मी पुढची कविता टाकणार आहे. तर चला भेटूया पुन्हा.